आता बातमी आहे कोरोना संदर्भातली. राज्यातील कोरोना रुग्णसंख्येत वाढ सुरू आहे. गेल्या चोवीस तासात आणखीन पंचेचाळीस रुग्ण सापडलेत. राज्यात सर्वाधिक पस्तीस रुग्ण मुंबईतले असून पुण्यात सुद्धा चार जणांना संसर्ग झालाय. या महिन्यामध्ये कोरोनाचे एकूण एकशे सत्याहत्तर रुग्ण सापडले. दरम्यान मुंबईमध्ये कोरोनामुळे त्र्याहत्तर वर्षीय रुग्णाचा मृत्यूही झालाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. राज्यात चोवीस तासात पंचेचाळीस रुग्णांची भर पडली आहे. त्यात मुंबईतले पस्तीस रुग्ण आहेत, पुण्यामधले चार रुग्ण आहेत ज्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. रायगडमधले दोन आणि कोल्हापुरातील दोन रुग्णांचा यात समावेश आहे. तसंच ठाण्यातील एका रुग्णाचा समावेश आहे. मात्र सध्या या सगळ्यांना घरी क्वारंटाईन केलं जात आहे. लातूरमध्ये एका रुग्णाचा समावेश आहे. ज्यांची परिस्थिती गंभीर आहे अशांना रुग्णालयात दाखल केलं जात आहे, तर ज्यांची परिस्थिती गंभीर नाही असे घरीच क्वारंटाईन आहेत.